म्हणून ही आरमाराची निर्मिती केली. आज आपलं आरमार कोस्टगार्ड आहे आपल्याकडं, कोस्टगार्ड नावाचा एक भाग आहे आणि त्यांची त्यांची जबाबदारी आहे की आपल्या सीमा ज्या काय तिथला कोस्ट लाईन ही सगळी सुरक्षित ठेवायची, त्याच्यावर कोणाचं आक्रमण होत नाही ना, बाहेरून कोणी येत नाही. हे सगळं करायची जबाबदारी असताना आज मी परवा बातमी वाचली की कोस्टगार्ड्सकडे दिलेल्या नौका ते वापरतच नाही आहेत लोक, अशी परिस्थिती. आज पुन्हा कुठल्याही बाजूने आपल्यावर, कारण एक नेपाळ जो होता, हा नेपाळ जे एक बफर स्टेट होतं ते बफर स्टेटही आपल्याकडनं निघून गेलेलं आहे आणि आता एक फार मोठा रेड कॉरिडॉर हा फार ल्हासापासून सुरू झालेला आहे. चायनामध्ये शांघायपासनं ल्हासापर्यंत त्यांनी एक ट्रेन, ती ट्रेन कशी काय नेली, ती ट्रेन एवढी सगळ्या लाईन्स कशा काय टाकल्या, रेलमार्ग कसा काय टाकला, याच्यावर फिल्म्स आहेत, त्या फिल्म्स मी पाहिल्या होत्या. आणि आता शांघायपासनं खाली शस्त्र यायला एक एल टी टी एचं नवीनच एक भूत आता पुन्हा तामिळनाडूमध्ये निर्माण झालेलं आहे. त्याच्यात नक्षलाइट्समध्ये आज हा सगळा नक्षल कॉरिडॉर आहे आणि यांना सगळ्यांना आता चायनाचे वेपन्स मिळणार आहेत तिथनं. आणि नक्षलाइट्स आता गडचिरोली वगैरेकडनं यवतमाळपर्यंत आलेले आहेत आणि ते आता वेस्ट आपल्या कोस्टकडं यायला लागले आहेत. त्यांना बंदरं आपल्या ताब्यात ठेवायची आहेत, इतकी त्यांची मजल पुरी गेलेली आहे. आणि त्यांना इंटर सर्व्हिस इंटेलिजन्स या पाकिस्तानच्या एजन्सीकडनं मदत होती, किंबहुना त्यांची मीटिंगसुद्धा इथं झालेल्या आहेत I S आयच्या आणखी या सगळ्या लोकांच्या. हे सगळं मीटिंग आपल्याकडे झाल्या, भारतात झाल्या. आणि हे काय चाललंय, कुणाला शेवटी त्याचा दोष येणार आहे? दोष आपल्या सिस्टमचा दोष आहे. आपल्या सिस्टम ज्या काही आहेत त्या सिस्टम सावध, सावधपणा हा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे की सावध असलं पाहिजे. हे लोक सावध आहेत का? मग एवढ्या सगळ्या आहेत, रॉ म्हणून एक आपली ऑर्ग वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्गनायझेशन्स आहेत, पण ह्यातली किती माणसं सावध आहेत त्यातली, त्याच्यातनं किती माणसं टॅप करतायत? कोणीतरी भलतं टॅप करताना आपल्याला सांगतं, टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशन टॅप करून सांगतायत की बघा आता काहीतरी करा. मग केंद्र आपल्याला इथं सरकारला आमच्या कळवतं इथं की तुमच्यावर हल्ला होणार आहे बघा काहीतरी, पण तो कसा होणार आहे, काय होणार आहे, कोण करणार आहे, कधी करणार आहे, कशा, ह्याच्या बाबतीत मात्र काही कोणी माहिती सांगत नाही. फक्त भांडत राहतात तो हल्ला झाल्यावर की आम्ही तुम्हाला कळवलं होतं, हे म्हणतात आम्हाला कळलंच नाही म्हणून. यातनं शिकता येईल का? मग आपला देश सुरक्षित करता येईल का आणि तो कसा? हा एक अत्यंत मोठा प्रश्न हा भारताच्या भोवती, हा सगळ्या जगाच्या भोवती. अमेरिकेत सुद्धा हाच प्रश्न आहे. अमेरिकेत आज जर का गेलं तिथं तर इतका त्रास देतात एंट्री करायला तिथं. तिथं जे इमिग्रेशनचं असतं ते इमिग्रेशनच्या इथे इतके म्हणजे इथं व्हिसा तर देत, आधी व्हिसाला अडवतात, तो व्हिसा दिल्याच्या नंतर तिथं गेल्याच्या नंतर अडवतात, इतके प्रश्नाच्या भंबेरी तिथं विचारतात, लोकांची भंबेरी उडून जाते या सगळ्या. परंतु हे सगळं टाळण्यासाठी, सुरक्षित करण्यासाठी, मला आठवतंय माझा मुलगा गेला होता इंग्लंडमध्ये आणि त्याच वेळेला तिथं तो किंग क्रॉस नावाचं तिथं एक स्टेशन आहे, ते स्टेशन सोडून पुढं गेला आणि त्या ट्यूबमध्ये होता, शंभर फूट खाली होता जमिनीच्या, आणि तिथं किंग क्रॉसला स्फोट झाला, त्याची ट्रेन तिथं थांबली ती अडीच तास तशीच होती. तिथं इतकं गरम व्हायला लागलं, शेवटी ती ट्रेन कशी कशी टो करत नेली. सरफेसवर ट्रान्सपोर्ट नव्हता, ट्यूब बंद झालेली होती. तो कुठेतरी चार पाच तास चालत त्याच्या गावाला तिकडे गेला, कुठं लंडनच्या बाहेर होता, आउटस्कर्ट्समध्ये होतं. तो म्हणाला दुसऱ्या दिवशीपासनं तो म्हणजे परत येईस्तोवर किती आठवड्याभराने तो परत आला. तो ज्या वेळेला बाहेर पडला तिथनं आणि हिथ्रोवर येत होता तेव्हा तिथल्या त्या पोलिसांनी सांगितलं त्याला की तू आत्ता जाशील हिथ्रोवर तेव्हा बहात्तर कॅमेऱ्यातनं जाशील तू, तुला आता बहात्तर कॅमेरे बघत असतील तिथं याच्यातनं. इतका वॉच त्यांनी एका आठवड्यात निर्माण केला या सगळ्या लोकांनी की सगळीकडे कॅमेरे लावले, कोण कुठे, आणि त्या काही कॅमेऱ्यांच्याचमुळे ते लोक सापडले. नंतर ते इथं स्फोट करणारे जे लोक होते ते सगळे सापडले. पण सुरक्षितता ही करायला पाहिजे, जनते जनतेच्या मनात ते हा उत्पन्न करायला पाहिजे. आणि म्हणून शिवाजीराजांनी हे जे केलं याच्यापासून शिकता येणार नाही का काही? कोणाला शिकता येईल ना, मग अवश्य शिकता येईल. सावरकर अंदमानच्याबद्दल म्हणाले होते की इथे एक नाविक तळ करा आपल्याला. तो नाविक तळ जर का केला असता, आणि म्हणजे शिवाजीराजांच्याच आरमाराचा तो भाग आहे खरं म्हणजे, तो जर का केला असता तर आज न्यूक्लिअर नेकलेसिंग ऑफ इंडिया नावाचं एक प्रकरण आहे की तुम्ही जर का ते वाचलं मिळेल तुम्हाला ते वाचायला. परंतु आपले जे अंदमानची बेटं आहेत त्याच्यावरती कोको आयलंड्स म्हणून म्यानमारकडे बेटं आहेत, ग्रेट कोको, लिटल कोको. त्यातल्या ग्रेट कोकोवर म्यानमारने सांगितल्यामुळे आणि चा त्यांनी परवानगी दिल्यामुळे चायनाने एक न्यूक्लिअर बेस निर्माण केलेला आहे. त्यांना न्यूक्लिअर नेकलेसिंग करायचं. दुसरा कुठे आहे त्यांचा बेस? त्यांचा कोलंबोला आहे, म्हणजे श्रीलंकेत बेस आहे. त्यांनी मदत आपल्याकडे मागितली होती लंकेनी, आपण केली नाही, पायलट्स दिले नाहीत, विमानं दिली नाहीत. चायनाने विमानं दिली, चायनाने पायलट्स दिले आणि मग त्यांनी परवानगी दिली. न्यूक्लिअर बेस तिथं झालेला आहे. तिसरा बेस आहे कराचीपासून समुद्राच्या जवळ ग्वाडर नावाचं एक बेट आहे, त्या ग्वाडर नावाच्या बेटात तिथं बेस निर्माण केलेला आहे, न्यूक्लिअर बेस चायनाचा. नंतर काश्मीरचा एक भाग आहेच आपल्याकडचा गेलेला, चाय चीनकडं आहेच तो भाग, तिथं त्यांनी बेस निर्माण केला आहे. आणि आता हे पूर्ण झालेले आहे न्यूक्लिअर नेकलेसिंग. भारत हा चायनाच्या अण्वस्त्रांच्या टप्प्यात आता पूर्णपणे आलेला आहे या सगळ्याच्यात. कोण बघतंय का इथं सुरक्षितता ही जी बघायला पाहिजे ती सुरक्षितता आहे का? सोळा एकोणीसशे एकाहत्तर नंतर ज्या वेळेला पाकिस्तानला कळून आलं की भारताला बरोबर समोरासमोर आपल्याला लढाई करणं अत्यंत जमणारच नाही, कधी आपण जिंकणारच नाही, त्यावेळेला वृकयुद्ध कसं करायचं, छुपाया कशा करायच्या, त्यांचे त्यावेळेची एक फिलॉसॉफी होती, एक ऑब्जेक्टिव्ह होतं, to make India bleed through a thousand cuts, अशी ती आहे की हजार जखमा करून टाकायच्या भारताला, की त्याच्यातनं ते मग हळू युद्ध समोरासमोर नाही, असं छुपयुद्ध करायचं. आणि मग हे जे सगळे स्फोट आणि हे सगळे जे चाललेलं आहे ना, हे त्या पाकिस्ताननी भारताविरुद्ध पुकारलेलं ऑपरेशन टोपॅक नावाचं जे ऑपरेशन हे एकाहत्तर सालपासून चाललेलं आहे त्याच्यात. मग आज शिवचरित्र वाचायचं, मग शिवचरित्र कशासाठी वाचायचं? सुरक्षितता, कोस्टल लाईन, आरमार किती नेलं आणि कुठपर्यंत नेलं? चौसष्ट साली शिवाजी महाराजांचा आरमार बाहेर आलं.
फार गमती आहेत. आरमारावरच नुसतं बोलायचं तर आपल्याला बोलता येईल की महाराजांनी आरमार निर्माण कसं केलं ते या सगळ्यात. एक फार सुंदर वाक्य आहे. शिवाजीराजांचा जो अमात्य होता रामचंद्रपंत अमात्य, रामचंद्रपंत पुढे त्यांनी बरेच छत्रपती पाहिले. शेवटी कोल्हापूरमध्ये कू झाला आणि ताराबाई आणि ताराबाईचा मुलगा शिवाजी यांना बाजूला करून राजारामाची राजसबाई आणि तिचा मुलगा संभाजी हे गादीवर आले. त्या संभाजीनं रामचंद्रपंताला बोलवलं, तो हयात होता त्यावेळी. मी साधारण सतराशे तेरा सालची गोष्ट सांगतो. त्या रामचंद्रपंताला बोलावलं आणि रामचंद्रपंताला विचारलं की थोरल्या महाराजांनी राज्य कसं निर्माण केलं आहे आम्हाला सगळं सांगा. मग शिवाजी महाराजांची एक नीती ही त्या रामचंद्रपंत अमात्यांनी या कोल्हापूरच्या संभाजीराजांना सांगितली. ती नीती म्हणजे आज्ञापत्र. तो त्याच्यात चॅप्टर्स आहेत, म्हणजे त्याच्यात दुर्गवर्ग आहे, त्याच्यात शस्त्रवर्ग आहे, त्याच्यानंतर त्याच्यात पण्यवर्ग आहे, त्याच्यानंतर त्याच्यात हा आरमाराचा वर्ग आहे. तो त्या सगळ्या त्या त्याच्या ज्या भाषणाचं सार एका वाक्यात सांगतो. तो म्हणतो दुर्गाच्या ह्याच्यात संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. दुर्ग नसता परचक्र येताच प्रजा भग्न होऊन देश उद्ध्वस्त होतो. म्हणून यापूर्वी जे राजे झाले त्यांनी दुर्ग बांधून देश शाश्वत करून घेतला. दुर्ग म्हणजे राज्याचं मूळ, दुर्ग म्हणजे राज्यलक्ष्मी, दुर्ग म्हणजे खजिना, दुर्ग म्हणजे सुखनिद्रागार, दुर्ग म्हणजे सैन्याचं बळ, दुर्ग म्हणजे प्राणसंरक्षण, असं तो माहिती सगळी सांगत जातो. तसं आरमाराला त्याने असं म्हटलंय की ज्याचे आरमार त्याचा समुद्र. किती सुंदर वाक्य बघा. तुम्हाला जर का समुद्रावर नियंत्रण ठेवायचं असेल, हुकूमत ठेवायची असेल तर तुमच्याकडं आरमार असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि शिवाजीराजांनी समुद्रावर हुकूमत आणि किनारपट्टी सुरक्षित करण्याच्यासाठी हे आरमार निर्माण केलं. त्यांनी एक पत्र लिहिलं होतं. एक वसईचा जो किल्ला आहे, उल्हास नदी आहे, कल्याण आणि भिवंडीला त्यांनी गुराबा बांधायला काढल्या आणि काही गुराबा या पेणला बांधायला काढल्या. या पेणच्या इथनं भोगावती नावाची नदी आहे, ती पुढे आंबेला मिळते आणि धरमतरच्या खाडीत जातात आणि उल्हास नदी वसईच्या इथं निघते. म्हणून शिवाजी महाराजांनी वसईचा कॅप्टन होता, पोर्चुगीज कॅप्टन, त्याला एक पत्र लिहिलं होतं, अँटोनियो the Melo the Castro असं त्याचं नाव होतं. त्याला त्यांनी पत्र लिहिलं की आमची जहाजं ही लाकूड फाटा घेऊन इथनं आत येतील आणि आमच्या गुराबा तयार झालेल्या इथनं जातील, याच्यावर तोफा डागायच्या नाहीत. ते त्यांनी पत्र पाठवलं गोव्यात. गोव्यात एक मोठी मिटिंग झाली त्याच्यावर आणि गोव्यातल्या लोकांनी डिसिजन घेतला की शिवाजी महाराजांना तिथं होड्या त्या त्यांची गुराबा बांधतायत त्याच्यापासून विचलित केलं पाहिजे, पण ते तो बलाढ्य झालेला आहे माणूस, तर त्याला सौम्य शब्दात सांगितलं पाहिजे. आता काय सांगितलंय आपल्याला माहीत नाही, ते काही त्याचे पत्र उपलब्ध नाहीत. पण शिवाजी महाराजांचं आरमार आलं, चौसष्ट साली ते आलं समुद्रात. त्यावेळेला इंग्रजांचं पत्र ईस्ट इंडिया कंपनीला लिहिलेलं मुंबईहून की शिवाजी महाराजांचं आरमार आलेलं आहे आणि हे जे आरमार आहे तर हे आरमार इतकं फडतूस आहे की आमच्याकडे जर का एक फ्रिगेट असेल तर आम्ही सगळं उडवून टाकू. असं म्हणणारे इंग्रज हे फक्त पंधरा वर्षानंतर त्या खांदेरीच्या लढाईच्या वेळेला म्हणायला लागले. Captain William Minchin, Captain Richard Keigwin यांची पत्र आहेत.
ते असं म्हणतायत, those small Maratha creeping boats deceive us to admiration. त्या छोट्या सरपटणाऱ्या मराठी होड्या आम्हाला आश्चर्यकारकरित्या चकवतात. आणि पुढचं वाक्य असं आहे, अशा होड्या इंग्रजी आरमारात हव्यात, असं ते पुढचं वाक्य आहे. Britannia rules the waves, Britain shall never be slaves, असं म्हणणारे इंग्रज हे लिहित आहेत. दुसऱ्याचे पहिल्यांदा म्हणतायत फडतूस आहे थोड्या. पंधरा वर्षानंतर असा काय बदल केला आपल्या लोकांनी? शिवाजी महाराजांच्या आरमाराने केवढा पराक्रम येतो. खांदेरीचा किल्ला तो जो बांधतोय तो तिथं मायनाथ भंडारी आणि नंतर दौलत खान आरमार घेऊन येतो. तो जो भांड तिथं बेटावर हल्ले होत आहेत रिलेंटलेसली, पण तो एक माणूस भांडत राहिलेला आहे, लढत राहिलेला आहे, किल्ला बांधत राहिलेला आहे. त्याचं नाव आहे मायनाक भंडारी. त्या मायनाक भंडाऱ्याला शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण माहिती. याला प्रॉपर कम्युनिकेशन असं म्हणतात. कम्युनिकेट व्हायला पाहिजे. तुमचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे? याला खरं म्हणजे आमच्या मॅनेजमेंटच्या याच्यात एक टीम बिल्डिंग, एक ग्रुप डायनामिक्स आणि डिसिजन मेकिंग असे खूप मोठमोठे शब्द असतात. त्याचं काही शब्दात जाऊ नका, कारण ते जार्गन वेगळं असतं शब्दाचं, ते क्रिएट केलेलं असतं मुद्दामून. पण एक छोटी तुमची एक सी ओची टीम मोठी असेल, अडीच हजार लोकांची असेल, हे आपली टीम एक दहा लोकांची असेल, पण त्या सी ओला काय पाहिजे, माझं ऑब्जेक्टिव्ह काय आहे कंपनीचं, हे गोल्स काय साधायचे आहेत, हे ते शेवटपर्यंत माणसाला कम्युनिकेट व्हायला पाहिजे. एक शिवाजी महाराजांचं एक वाक्य, दोन चार वाक्य एका बखरीत आलेली आहेत. महाराज असं म्हणाले, आज हजरतीस तीनशे साठ दुर्ग आहेत, आज माझ्याकडे साडेतीनशे किल्ले आहेत. एक ना एक दिवस खासा आलमगीर दख्खनेत उतरेल, एक दिवस औरंगजेब इथे येईल. माझा एक एक दुर्ग त्या आलमगीराविरुद्ध मी एक एक वरूस लढवेन, माझा एक एक किल्ला त्या औरंगजेबाच्या विरुद्ध मी एक एक वर्ष लढवेन. त्या आलमगीरास अवघी दख्खन काबीज करावयास साडेतीनशे वर्षांचं आयुष्य लागेल, असं शिवाजी महाराजांचे वाक्य. आणि औरंगजेब उतरला. शिवाजी राजांनी किती गोष्टी सांगायच्या त्यांच्या, सांगतो त्याला जातात. शिवाजी राजे ज्या वेळेला आग्र्याला गेले त्यावेळेला त्यांच्याकडं सतरा किल्ले शिल्लक राहिले होते. म्हणजे बारा किल्ले हे मिर्झा राजाच्या तहामुळे मिळालेले, त्याच्यानंतर शिवाजीराजांनी स्वतः बांधलेले सिंधुदुर्ग, प्रतापगड असे धरून एक सतरा किल्ले त्यांच्याकडं होते. शिवाजीराजे आग्र्याहून आले, वीस नोव्हेंबर सोळाशे सहासष्टला राजगडावर आले. तोपर्यंत जिजाऊ साहेबांनी एक किल्ला जिंकून घेतलेला होता, त्याचं नाव आहे रांगणा उर्फ प्रसिद्धगड. हे तो अठरावा किल्ला आहे असं समज. पुढची सव्वा तीन वर्ष शिवचरित्रातली इतकी महत्वाची आहेत, अतिशय महत्वाची वर्ष आहेत. या सव्वा तीन वर्षात शिवाजीराजांनी नेमकं काय केलं? मग शिवाजीराजांनी असं केलं की ज्याला त्या शिवाजी महाराजांच्या वेळेला मॅनेजमेंटची डिक्शनरी नव्हती, नाहीतर हे सगळ्या टर्म्स लोकांनी त्यांचीच उदाहरणं दिली असती सगळ्या ह्याच्यात. पण त्यावेळेला ज्याला आत्ताच्या मॉडर्न मॅनेजमेंटमध्ये स्वॉट ॲनालिसिस असं म्हणतात, म्हणजे strength, weaknesses, opportunities and threats, म्हणजे आपल्या आणि शत्रूचे स्ट्रेंथ, वीकनेसेस, संधी मिळणार आहेत काय, तर ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत आणि नाही तर थ्रेट्स काय मिळणार आहेत, याचं एक ॲनालिसिस हे कुठेही करता येतं, कुठल्याही वेळेला करता येतं. ते शिवाजी महाराजांनी केलं. आणि शिवाजीराजांनी पहिल्यांदा राजधानी हलवली.
आता दिल्ली दिल्ली मी बघतोय, मला एकाने खरं लेख लिहायला सांगितलं आहे की दिल्ली रक्तरंजित किती किती वेळा झाली आणि कशी झाली एकदा आम्हाला सांगा. म्हटलं दिल्ली कधीच रक्तरंजित म्हणजे कायमच रक्तरंजित राहिलेली आहे. तुम्ही अगदी पहिल्यापासून त्याच्यातनं दिल्लीवर प-, पाहिले, मी तर मध्ये काही वर्ष तर अहो वजीर बादशाह बदलायचा, बादशाला मारून टाकायचा, दुसरा बादशाह करून ठेवायचा, मग बादशाह वजीराचा काटा काढायचा, दुसराच एक वजीर नेमायचा, आणि बादशाला कोणतरी त्याच्या ह्याच्यातलं मारायचं. असे काही महिन्यात पाच ते सहा बादशाह दिल्लीत झाले. हे उदाहरण आहे दिल्लीचं. आणि दुसऱ्याला मारल्याशिवाय बादशाह होता येत नसे, हा त्यातला भाग आहे. पण शिवाजीराजांनी यावेळेला त्यांनी ते स्वॉट ॲनालिसिस केल्याच्या नंतर त्यांनी पहिली म्हणजे राजधानी आपली हलवली, राजगडहून राजधानी रायगडाला नेली, कारण मिर्झा राजाचे लोक राजगडापर्यंत तिथं आलेले होते. सुरक्षित करायचे, राजधानीचं ठिकाण अत्यंत सुरक्षित असं पाहिजे. सगळा देशच सुरक्षित पाहिजे मुळात, पण राजधानी तर पाहिजेच पाहिजे आपल्या. पण म्हणून शिवाजीराजांनी राजधानी ही हलवली रायगडावर. मग त्यांनी ऑफेन्सिव्ह टेक्निक्स करायची म्हणून त्यांनी घोडदळ वाढवलं, त्यांनी त्यांची कॅव्हलरी वाढवली. आणि शिवाजीराजांचं स्वतःचं चाळीस हजाराची पागा होती आणि साठ हजार शिलेदार होते त्यांच्याकडं. म्हणजे चाळीस हजार स्वतः शिवाजी महाराजांचे घोडे होते. स्वतः शिवाजीराजे रोज त्या पागेत जाऊन एक श्लोक म्हणत असत, यस्याश्वास्तस्य राज्यम यस्याश्वास्तस्य मेदिनी यस्याश्वास्तस्य सौख्यम यस्याश्वास्तस्य साम्राज्यम. त्यांचे पत्र आहेत त्या दळव हाळ दळवटणं म्हणून एक गाव आहे चिपळूणच्या इथं, तिथं पागा एकदा त्यांनी टाकली होती उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात. त्याबद्दल लोक काय करायचे म्हणून त्यांना झाडायला लिहिलेलं शिवाजी महाराजांनी पत्र आहे. ते पत्र वाचावं, मोठं पत्र आहे की कसं घोड्यांवर काय प्रेम आहे महाराजांचं हे त्याच्यात दिसून येतं, त्याच्यात झाडांच्यावर किती प्रेम आहे हे दिसून येतं. त्यांनी असं लिहिलं आहे, अरे आंबा फणस झाडं जी आहेत ना, ही आंबा फणस झाडं जी आहेत ही झाडं दोन चार वर्षात ये-, येतात असं नाही, झाडं रयतेनं लेकरासारखी वाढवलेली असतात असं लिहिलं त्याच्यात. तुम्हाला काही पाहिजे असेल लाकूड तर कर्नाटकातनं आणा, इथनं नाही तोडायचं, महाराष्ट्रातलं नाही तोडायचं, कर्नाटकातनं लाकूड आणायचं. आणि जर का पाहिजे असेल इथलं तर साग आदी वृक्ष आपल्याकडे आहेत, आपल्याकडे साग वगैरे असतात, ते परवानगी घ्यायची आणि पैसे देऊन विकत घ्यायचं तुम्हाला पाहिजे असेल. इतकं बारीक विचार त्या शिवाजीराजांचा आहे.